नमस्कार मित्रांनो, सध्या मराठी मालिका त्यातीलच एक मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा. सूर्या आणि त्याच्या पाच बहिणींची गोष्ट असलेली ही मालिका अनेकांना आवडते. या मालिकेत सूर्याची बहीण तेजू आई झाली आहे. मालिकेत आता रंजक वळण पाहायला मिळणार आहे. मालिकेत पाहायला मिळालं की जालिंदरला एक तांत्रिक त्याच्या घरी मुलगाच जन्माला येणार असं सांगतो, तर घरात आलेली जोगतीन घरात मुली जन्माला येणार असल्याची भविष्यवाणी करते. तेजूला त्या भविष्यवाणीप्रमाणे जुळ्या मुली होतात, त्यामुळे जालिंदर हादरतो. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की सूर्या जालिंदरला समजवण्याचा प्रयत्न करत असताना तो ऐकत नाही. तेव्हा सूर्या चिडतो आणि जालिंदरच्या कानाखाली मारतो. तुमच्यावर विश्वास ठेवून तेजूला मी तुमच्या हाती सोपवले, ही चूक केली असं म्हणतो. तो तलवार काढतो आणि जालिंदरवर हल्ला करायला जातो. वाजत गाजत घरी घेऊन जाणार असल्याचं जाहीर करतो. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खूप मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. असा भाऊ प्रत्येक बहिणीला पाहिजे. अंगावर काटा आला बघताना. एकच नंबर दाखवले. झी मराठीचं कौतुक. भारी प्रोमो. खूप छान, डोळ्यात पाणी आलं. प्रत्येक ताईने आणि भावाने बघावा असा एपिसोड असेल हा. त्याचबरोबर भावाने म्हणजे सूर्याने आपल्या बहिणींना जे संस्कार दिले त्याचीही दखल घ्यावी, नाहीतर आपल्या सोयीनुसार फक्त भाऊ आपल्या बहिणीला घरी घेऊन आला इतकंच आदर्श घ्याल अशा कमेंट्स केल्या आहेत. जालिंदर आता काय नवीन कट कारस्थान रचणार, मालिकेत काय ट्विस्ट येणार या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा लाखात एक आमचा दादा दररोज संध्याकाळी साडेसहा वाजता फक्त झी मराठीवर.